स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180, गुंटूर मिरची 280, लवंगी मिरची 240, बॅडगी मिरची 320, काश्मीरी मिरची 580 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा 390, धणा 160, खोबरे राजापुरी 160. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
समडोळी येथे गोठ्याजवळ आढळली मगर, वन विभागाने ताब्यात घेऊन सोडले अधिवासात. समडोळी गावाजवळ असलेल्या खाणीतून एक मगर रात्री 10:30च्या सुमारास जनावरांच्या गोठ्याजवळ आली होती. सदरची घटना नागरिकांनी वन विभागाला संपर्क करत कळवली. सदर मगर ही गावातील रेणुका मंदिर परिसराच्या मागील छप्परवजा गोठ्याच्या बाहेर बराच वेळ पडून होती. त्यामुळे नागरिकांनी तिला जेरबंद करत वन विभागाच्या ताब्यात दिली. सदर घटनेची माहिती वन विभागास मिळताच उपवन संरक्षक नीता कट्टे, सहाय्यक वनसंरक्षक आदी साजने यांच्या मार्गदर्शनात वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी योग्य ती काळजी घेऊन त्या मगरीला रात्री ताब्यात घेऊन कुपवाड येथील कार्यालयात हलवले. आज सकाळी 20 एप्रिल 2024 त्या मगरीची वैद्यकीय तपासणी अरविंद ढगे, तालुका लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय सांगली यांनी केल्यानंतर त्याला त्याच्या अधिवासात सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. पूर्ण वाढ झालेल्या 4 वर्षाच्या मादी मगरीला वरिष्ठ कार्यालयाची पूर्व परवानगी घेत निसर्गात मुक्त करण्यात आले. समडोळी गावाजवळील जुन्या खाणीत एक मगर बरेच दिवस मुक्कामी होती. खाणीत भर टाकून ती भरून घेण्याचे तसेच कचरा साफ करण्याचे काम चालू होते. त्याच कारणाने ही मगर नागरी वस्तीत आली असावी असा अंदाज आहे. या मगरीच्या बचाव कामात समडोळी गावातील नागरिक तसेच डेप्युटी सरपंच पिंटू मसाले कोळी यांचे सहकार्य लाभले. वन विभागाचे वनक्षेत्रपाल सर्जेराव सोनवडेकर साहेब, वनपाल तुषार भोरे, वनरक्षक सागर थोरवत, इतर वन कर्मचारी यांनी वरिष्ठ नेता कट्टे यांच्या मार्गदर्शनात कारवाई पूर्ण केली. वन विभागाच्या वतीने सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना कळवण्यात येते की कोणताही वन्य प्राणी नागरी वस्तीत आढळल्यास सर्वप्रथम वन विभागाशी संपर्क साधावा. घटनेची माहिती 1926 या टोल फ्री क्रमांकावर अथवा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना संपर्क करून कळवावी व त्यांनी केलेल्या सूचनेचे पालन करावे असे आवाहन वन विभागाने केले आहे.